एका जंगलात भयंकर दुष्काळ पडला होता. दुष्काळ खूप खतरनाक होता. दुष्काळात खूप प्राणी पाण्याअभावी मरून पडत होते. अप्पू नावाचा हत्ती त्या जंगलात राहत होता. त्याला तीन मित्र होते. त्याचे तीन मित्र म्हणजे गप्पू हत्ती, वानर आणि ससा. जंगलचा राजा सिंह आणि त्याचे दुष्ट साथीदार यांनी तलावाचा कब्जा केला होता. त्या एकाच तलावात पाणी उरलेले होते. जंगलातील प्राणी पाण्यावाचून तडफडून मरत होते. अप्पूने ठरवले, त्या जंगलाला आपण सिंहाच्या तावडीतून मुक्त करू. अप्पू हत्तीने सेना तयार केली. अप्पू हत्तीच्या सेनेत वानर, ससा, जिराफ, खारुताई व हिप्पो असे सर्व गरीब प्राणी होते. समोर सिंहाच्या सेनेत सिंह, वाघ, लांडगे, कोल्हे, मगर आणि साप असे भयंकर खतरनाक प्राणी होते. अप्पू हत्तीने लहानपणी आईकडून शिवबाराजांच्या गोष्टी ऐकल्या होत्या. अप्पूने गनिमीकावा करण्याचे ठरविले. अप्पूला वाटले, समोरासमोरच्या लढाईत या दुष्ट प्राण्यांचा पराभव करणे अशक्य आहे. अप्पू हत्तीने गनिमीकावा केला. पेटारे भरून दुष्काळात मेलेल्या प्राण्यांचे मांस सिंह आणि त्याच्या दुष्ट साथीदारांना पाठवले. दोन दिवस ते मांस खाऊन दुष्ट प्राणी खुश झाले. तिसऱ्या दिवशी अप्पूने पेटाऱ्यात विष कालवले आणि ते पेटारे सिंह आणि त्याच्या दुष्ट साथीदारांना पाठवले. सिंह आणि त्याच्या दुष्ट साथीदारांनी त्यावर ताव मारला. गनिमी काव्यामध्ये निम्मे प्राणी मारले गेले आणि उरलेल्या निम्म्या प्राण्यांवर अप्पू राजाच्या सेनेने हल्ला चढविला. अप्पू राजाच्या सेनेने त्या दुष्टांचा खात्मा केला. सिंह पळून गेला. अप्पू राजाच्या सोबतचे सर्व प्राणी खूप खुश झाले. त्या तलावामुळे भयंकर दुष्काळातून जंगल बचावले. जंगलातील सर्व प्राण्यांनी मिळून अप्पूला जंगलाचा राजा घोषित केले. सर्व जंगल आनंदाने नाचायला लागले. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला अप्पू राजाची गोष्ट? गोष्ट आवडल्यास गोष्टीला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you.